अहो मॅडम तुम्ही याल प्राची तर बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं कायद्याचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच छहाणी झाली माझ्यापर्यंतने मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुझ्या मायेची गरज येते ताई पोटात खूप दुखत घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती मयात येते आणि तू आता वयात आलीस महत्वाची वेळ म्हणजे ती आई पुण्यात सक्षम होते तेव्हा

जीवना साजरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांग कसं शिकव तुला प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली